नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जळगावात obc समाजाचा महा एल्गार मेळाव्याचे आयोजन दिनांक 22 मार्चला करण्यात आले असून मेळाव्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भात गुरुवारी पत्रकार परिषदेत आयोजकांच्या वतीने माहिती देण्यात आली. यावेळी obc नेते बाळासाहेब कर्डक, ज्ञानेश्वर महाजन, निवेदिता ताठे, शालिग्राम मालकर, वसंत पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान मेळाव्यात समाजाच्या विविध मागण्या व न्याय हक्कांसाठी भूमिका घेण्याचा निर्धार केला जाईल. तसेच एल्गार मेळाव्याला जिल्ह्यातून 50,000च्या वर obc समाज बांधव उपस्थित राहतील, अशी माहिती obc नेते बाळासाहेब कर्डक यांनी दिली. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.
Akhil Bharatiya Mahatma Phule समता परिषदेच्या वतीने येत्या 22 मार्च 2025 शनिवार सायंकाळी 5 वाजता मानराज पार्क येथे एल्गार महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सदर मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब हे उपस्थित राहणार आहेत आणि सदरहू मेळावा हा प्रामुख्याने obc समाजाचं अडचणीत आलेलं आरक्षण व obc समाजाची अडकलेली जनगणना ह्या दोन मुद्द्यांना प्रमुख घेऊन सदरचा महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. या महामेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून असंख्य 12 बलुतेदार, भटकेमुक्त समाज आणि obc समाज आणि बौद्ध समाज मोठ्या संख्येने या महामेळाव्याला सहभागी होणार आहे. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व obc बांधवांना, बहुजन बांधवांना विनंती करतो, या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावं.